ए, रमेश तो आज बराबर रखो पानी में गिरेगा हा क्यात रो कालच घेतला सतरा हजार असतो बरोबर मोठो 嗯。<laughs> अच्छा हो आता खूप वर्षाची लोकांची मागणी असलो कलवट आ पूल तो कोसाळपास शक्यता असली आणि आज करता तुम्ही नगराध्यक्ष कसे दिसता तुमका काम चालू असताना ना, एक खरोखरच बरं दिसतं की एक पीडब्ल्यूडीने लक्ष देऊन त्या टायमिमेट केल्लो पण काय थोडेसे गोर्मेंटच्या हातून एक हे असते की फॉर्मेलिटी हे फॉर्मेलिटी ही फॉर्मेलिटी सध्या चालू आहेत पण त्याच पूर्ती आमक दिसून येला की तुम्ही तुमच्या माध्यमातून दाखवल्यात की सगळं हो पूल कोसळप ह्याचे म्हणून त्याच पूर्ती लागून एक पूल हो टेम्पररी पर्पज एक पायपा घालून त्याचा प्रोव्हिजन करून दिल्ला असा म्हणजे दिल्ली चालू आहे ओके थँक्यू दिना हे आज काम करतात आणि योग योग दिना ही आता जे काम करतले ते योगानच करतले हे योग करा म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ आह हे आमच्या पहिलीपासून महाभारताच्या पसून रामायणच्या पहिलीपासून योगा असले हे हे आताच न योगा कळले कर पण करीत जाणटे करीत भुरगे करीत पहिली किती असले बायला घर काम कर, करीत कळला आता ती काम करतात सगळी कमी कमी झाली असं हे आता पळत आमक बरं दिसता किंवा हो जी वाड आहात रस्तो बी मातो अरुंद असा ह्यो रस्तो सुद्धा म्हाका दिसता मातसो तरी एक मीटर तका तरी मोठो जावपाचो असं म्हाका दिसता रस्तो मातसो रस्तो मातसो न्हू मोठो जावचो असं म्हाका दिसता okay. आणि किदें आहा हे वलतां कशें वयर चडाव आहा त्या हेटीन असो येता हे ये परत वलतां आसा आनी कोणाकय अपघात जावन हालींच पंधरा वीस दिसांच्या पहिले हा ॲक्सिडंट झाला असंच गडबडी जालो रातच झालो आणि काळात झाले झाडा आणि कांत की किती जाता ते तरी मला बाय ह्या बेगीन जावचो किती हे साठी दिवसा ह्यो लोक रावता कोरगोचं लोक भायडा मारपत वैतलं पण लोक आहात त्यांचे खूप तरेचे हाल जावंक शकता तरी जायत तिको कितक बरी बुद्ध येऊनी परमेश्वराची सगळी आणि बेगीन जा पूर्ण अशें हांव देवा कडेन मागता भगवती रवनाथ मावली मुळवर सातेरी साध्या जावनी आणि बेगीन यांच्या बुद्ध होऊनी काम करता बुद्धांनी बेगीन धडधडीत जाऊन इतक्या जेवाकडे म्हणून हा माझे भाषण पुरे करता